हे आपल्या पक्षाचे नेते आदरणीय बाबाजानी साहेब यांचा पुष्पहार स्वागत करतो. पुढून या तुम्ही, समोर या.
या ठिकाणी मानवत तालुका युवक काँग्रेस कमिटीच्या वतीनं आदरणीय आमदार बाबाजानी दुराणी साहेबांचा सत्कार होत आहे. रामपुरी मानवत सरकार जिल्हा परिषद यांच्या वतीने आदरणीय आमदार साहेबांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
साहब, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
साहब, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद सर. यानंतर अमोलजी जाधव यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं थोडक्यामध्ये आपलं मत या ठिकाणी व्यक्त करायचंय. युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष अमोलजी जाधव.
नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित आमच्या पक्षाचे निरीक्षक आदरणीय देवकते सर, परपाथरी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, जिल्ह्याचे नेते आदरणीय बाबाजानी साहेब, तुकाराम साठे सर, जुनेद भैया दुरानी, थोरे आबा, कोले आबा व उपस्थित मंच. आज बाबाजानी साहेबांवर प्रेम करणारे तरुण युवक सहकारी आपण मोठ्या संख्येने उपस्थित झाला. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे इथं आभार मानतो. साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये विस्तृतपणे सांगितलं देशात राज्यात काय परिस्थिती चालू आहे. साहेब, संग्राम जगताप, पडळकर हे जे काही लोक बोलायलेत, सत्ताधाऱ्यांकडे काम करायला काही वेळ नाही. यांनी गावोगाव असे भुंकणारे कार्य कुत्रे तयार केलेत, पण या कुत्र्यांना तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला मानणारा युवक मतदार या कुत्र्यांना पण ठोकून काढील आणि या कुत्र्याच्या मालकाला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, असं मी तुम्हाला इथं निचून सांगतो. आणि राहिला विषय साहेब, पाथरीतल्या लोकांना मला एवढं सांगणं आहे, एकीकडं फार मोठी सत्ता, फार मोठे पद, फार मोठं आमिष होते आणि एकीकडं सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी युवक यांचा आवाज होता की त्यांना न्याय कोण देईल, तर बाबाजानी साहेबांनी प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन त्या न्याय अन्यायाला वाचा फोडण्याचं काम केलं आणि काँग्रेस पक्षात आले. त्याबद्दल मी साहेबांचा सच्चा आभार मानतो. आणि येणाऱ्या निवडणुकामध्ये साहेब, असं कोणतं जिल्ह्यात गाव नाही जिथं तुमचं नाव नाही, असं बरोबर आहे ना? त्याच्यामुळे साहेब, तुम्ही राष्ट्रवादीत असताना 35 जरी जागा लढल्या असत्या तर आपण या जिल्हा परिषद 54, महानगरपालिकेच्या 65 अशा जिल्ह्याच्या आपण 250 जागा लढू शकतो, एवढी ताकद तुमच्या नेतृत्वाखाली पक्षाची तयार होईल अशी मला खात्री आहे. आणि आपण येणाऱ्या काळामध्ये मोठ्या संख्येने साहेबांच्या पाठीशी, साहेबांच्या खांद्याला खांद्याला काम करू अशी तुम्हाला ग्वाही देतो आणि माझी गोष्ट संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.